स्वप्नांच्या दुनियेत आपलं स्वागत आहे. आज आपण रंगाच्या जादुई दुनियेत प्रवेश करणार आहोत. चला रंग जादुचे पेटीमधले या कवितेची सफर करूया. ही कविता पद्मिनी बिनीवाले यांची रचलेली आहे. प्रत्येक ओळ आपल्याला रंगाच्या दुनियेत घेऊन जाते, जिथे कल्पना आणि आनंद याचा मिलाफ होतो.
रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती, पांढऱ्यातून निघती साती, पुन्हा पांढरे होती. आकाशाला रंग निळा द्या, छटा रुपेरी वरती असू द्या, निळ्या आभाळी हिरवे राघू किती पाखरे उडती.
अवती भवती काळा डोंगर, त्यावर तांबूस रंग काळसर, डोंगरातून खळखळ निर्झर स्वच्छ जल वाहती.
चार नेमक्या काढा रेषा, विटा विटांच्या भिंती सरशा, लहान मोठ्या चौकोनांची खिडक्या दारे होती.
लाल लाल कौलारू छप्पर अलगत ठेवावरती, नंतर गारवेल जांभळ्या फुलांची डुलेल वाऱ्यावरती.
सजले आता तुमचे घरकुल, पुढे त्याच्या पसरा हिरवळ, पाऊल वाटेवरून तांबड्या सखे सोबती येती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती, आनंदाशी जुळवून देती
सदैव तुमची नाती.
मित्र हो, कविता कशी वाटली ते आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला आणखी अशा सुंदर कवितांची सफर करायची असल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा दाबायला विसरू नका.